नक्की काय त्यांच्यातून म्हणायचंय तुम्हाला?
अल्लाह हाफिज असं त्याच्यामध्ये उल्लेख देखील आहे.
अरे, ज्यांची पैदास हिंदुत्ववादी आहे त्यांचे व्हिडिओ आहेत ते. किती छान हिंदुत्ववादी दिसत आहेत त्याच्यात ते. कौतुक वाटलं म्हणून व्हिडिओ ट्विट केले.
पण वारंवार मुंबई महानगरपालिकेचा रंग हिरवा करण्याचा प्रयत्न हा करण्यात येतोय असा आरोप जो आहे तो ठाकरेंवर होताना बघायला मिळतोय.
असे काही आणखी व्हिडिओ?
हिरवा रंग आणि ठाकरेंवर आरोप.
कोण करतंय हिरवा रंग? यांच्या डोक्याचाच हिरवा रंग भरलाय. कुरेशी, आशिष कुरेशी म्हणजे मुंबईला लागलेली बुरशी आहे. कुरेशींनी आम्हाला शिकू. आणि मला एक सांगा, जेव्हा रजा अकादमीचा मोर्चा निघालेला, हा हुतात्मा चौकाचे, आपल्या आझाद मैदानाच्या इथे, त्यावेळेला ज्या पद्धतीची, त्यावेळेला कुठे होते हो यांचे हिंदुत्ववादी? घरात सगळे शेपट्या घालून बसलेले. कोण आलं बाहेर? फडणवीस साहेब आले का आशिष कुरेशी आले? कोण आलं बाहेर? का अमित खान आले? कोण आलं कोण बाहेर? त्यामुळे ह्यांनी आम्हाला हिंदुत्व वगैरे शिकवू नये.
तुम्ही काल व्हिडिओ ट्विट केलात आणि राज ठाकरे देखील म्हटले की माझ्याकडे देखील असे खूप व्हिडिओ आहेत. नक्की काय त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला
त्या वाक्याचा अर्थ पण काय घ्यायचा?
नाही, मला असं वाटतं येणाऱ्या दिवसात कळेल.
आणि आता हे व्हिडिओचं लावरे तो व्हिडिओ पुन्हा सुरू होणार आहे.
येणाऱ्या दिवसात मला असं वाटतं याची सगळ्याची उत्तरं मिळतील. अभी अभी तो सुरुवात आहे.
शिवसेनेला चार कारकून आणि बडवे यांनी घेरले होते, त्यामुळे हे कारकून आणि बडवे कोण यांचे उत्तर राज ठाकरेंनी अगोदर द्यावं असं आशिष शेलार काल म्हणाले होते.
आपत परिस्थितीत नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, राष्ट्रवादीशी युती नाही, नाही, नाही.
एकीकडे महायुती सध्या सक्रिय असलेली बघायला मिळते.